नावा ठेवायची असतात, बिन फुकटची नाही. कसं झालं तुम्हाला कुत्रा इचर इचरीत नाही मार्केटमध्ये. करू बरोबरी करा या बादशाची बरोबरी, तवा सम समजेल का तुम्ही खरं किंग आहात का किंग आहात त्या.
<laughs>
वडवली गावचे व्लॉग मास्टर श्री आदेश पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
ये बल्ले बल्ले, ये शावा शावा.
त्यांना भेट दिली त्याबद्दल आमच्या मंडळाचा आभार आहे.
युट्यूब रील स्टार हे उपस्थित झालेले आहेत.
तिकडे कुणाल पाटील पण आहे. जरा तुम्ही मागच्या दोन तीन ब्लॉग मध्ये बघला
तसेच आपल्या आटाली वडवली गावचे शान आदेश पाटील, सर्वांचं हार्दिक स्वागत.
जाऊ द्या. या. <laughs> मी नाही.
जलने वाले कुत्ते कितने भी भौंकने दो, जलाने का काम अपना है. चल जला.
हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील व्लॉग्स. तर म्हणजे जसं की तुम्ही मागचे ब्लॉग्स बघितले असेल, नसेल बघितलं जाऊन बघा, कारण आता सेशन झालं आपल्या नवरात्रींचा मस्त दिवस चालू आहे. सो आपण ना एकवेलाचा पण ब्लॉग पडलेला आपला आणि इंगलाई देवीचा सुद्धा ब्लॉग पडलेला आहे. सो आज आपण आपल्या इकडेच जाणार आहोत गरब्याला, जिकडे जिकडे आपले इन्व्हाइट केलेलं आहे तिकडे जाऊ. पण सर्वप्रथम आपल्या आधी गावदेवी मंदिर आपल्या गावात, तर तिकडे आपण जाणार आहोत आरतीला. सो ऑलरेडी आठची आरती आहे आणि ऑलरेडी आठ वाजलेले आहेत, तर पटापट निघूया आणि भेटू डायरेक्ट आता आपल्या गावातल्या गावदेवी मंदिरात. सो चला, आपण पोचलो आहोत आपल्या गावातल्या गावदेवी मातेच्या मंदिरात. आहे गावदेवी माता नवरात्रोत्सव आणि सुंदर असं त्यांनी लाइटिंग सुद्धा केले आहे. अजून आरतीला सुरुवात झाली नाही, तर भेटूया आपण आरतीला. चला. तर मंडळी, आपण आरतीला गेलतो, पण आरती काय आपली लाईट गेली, त्याच्यामुळे आरती झाली पण ती दाखवता आली ना ब्लॉगमध्ये. आणि आता आपण आलोय अं, आंबिवलीला, आपला मानीमध्ये आटालीला बालादांच्या इथं, आणि त्यांची सगळी फॅमिली आणि सोबत आहे आपल्या one and only you know सगळ्यांना माहितीच असेल आलाय. आणि आम्ही जाणार आहोत आज अटालीला, अं, जय बोरशादेव मित्रमंडळ त्यांच्याकडे. आणि यांच्या मंडळाचं नाव काय आहे इथे सध्या?
गावदेवी.
गावदेवी मित्रमंडळ यांच्याकडे आम्ही आज जाणारच आहोत. म्हणजे मी उद्या जाणार होतो, पण आता यो आलाय तर म्हटलं आता आजच जाऊया. सो आता आम्ही जाणारच आहोत आणि आता भेटूया आपण तिकडे. काही बोलशील गाणे बिणे फॉर्मला?
गाणी फमला म्हणजे देवांची कृपा.
हा बाई, कसा बाया भुकल्या आणि त्यांना जेवायला द्या काय.
एकच देवाचं नाव घेऊन जमणार नाही, सगळे देवांचा आशीर्वाद आहे.
<laughs>
तर सगळे देवांचा आशीर्वाद आहे, सिंगर लोकांचा आहे ना माझ्या पब्लिकचा, बस यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी.
बस, सगळ्यात महत्वाचा पब्लिक ते असतील तर तुला कसलीच कमी नाही.
बाकी बाकी जलने वाले कुत्ते कितने भी भौंकने दो, जलाने का काम अपना है. चल जलाओ.
या, या.
आता दिसत काम पाहिजे. आली ना, आली अशी आग लागली ना काही लोकांची जबरदस्त. मी मगाशी पण कमेंट बघितलं, माझ्या एक मैत्रिणीचे पण अकाउंटला कमेंट केली ती, ताई असा झाला, ताई तसा झाला. अरे माझं ना फक्त प्रूफ दाखवा की मी लोकांना क दाखवले क नाही. बोलतो व्हिडिओ व्हिडिओ दाखवतो, या दाखवतो, त्या दाखवतो. मला एकच बोलायचं आहे, तुम्हाला गाणी भेटत नाही ना म्हणून माझी बदनामी नका करू, बरोबरी करा या बादशाची बरोबरी, तवा सम समजेल का तुम्ही खरं किंग आहात का किंग आहात त्या. समाजला बरोबरी करायची असतं, मग लोकांना नावा ठेवायची असतात, बिन फुकटची नाही. कसं झालं तुम्हाला कुत्रा इचर इचरीत नाही मार्केटमध्ये म्हणून माझं नाव खराब करता. अरे जवरा नाव खराब कराल ना तवरा माझंच नाव होणार आहे, आवरा लक्षात ठेवा.
सो असा सगळा सॅमी चालवला आहे आणि तो असेल मे बी.
एक
बोल.
मी एकच फोन केला सॅमीला, एकच झटक्यात आला तो. याला माणुसकी बोलतात, नाही तर कोणी फोन केला काय साधा फोटो बी काढून देत नाही कोणी. तर एक आमच्या शब्दावर तो सालाप्रमाणे दरवर्षी माणुसकी एकच नंबर.
हा का नाही, माणूस की माणूस की म्हणजे सॅमीला तर भरपूरच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तुम्ही असं नाही का आता समजा माझा मित्र आहे म्हणून वेगळी गोष्ट आहे, तुम्ही अननोन पर्सन पण त्याला फक्त एक स्माईल दिला, तुमच्यासोबत स्वतः मिठी मारून फोटो काढायला पण येईल, अशी माणुसकी त्याची.
जरा ते बोल. दहा मिनिटं फोन
असं नाही की आता माझ्या मित्रांनाच देतो आणि चांगल्या चांगल्या माणसांना किंवा पैसेवाल्यांना, असं काही पार्ट नाही आहे. तुम्ही सहज आवाज द्या कुठे, तो दोन मिनिटं थांबेल, तुमच्याबरोबर संभाषण सुद्धा करेल. सो असा त्याचा स्वभाव आहे. आणि आता ऑलरेडी साडेनऊ झाले, तो आम्ही आता निघतो पटापट आणि भेटूया आपण डायरेक्ट मंडळातच.
जायचं का आता?
केलं दाखव.
एक, वन, टू,
अरे सॅमीने काही शिकवलं नाही? सॅमी आवरा भारी डान्स कर, तुला काही शिकवलं नाही का?
मला एक गरबा घेतला.
मग तुला काय येतं
मला भल्ले भल्ले नाचायचं.
बघू, दाखव मग. बल्ले बल्ले ये, बल्ले बल्ले ये, शावा शावा. <laughs> सो अशी सगळे मंडळी मस्ती आहे त्याची.
जे आता तुझा ब्लॉग आहे ना चालू कर, सांग आता आम्ही इथं आलोय तिथे आलोय, जरा बोल आता.
आपण गाव कुठलं आहे?
हा आटाली
आटाली.
अकाली
नाही मी चालू ए तिकडे ती थांब. हा हा
आणि तो पोरे कवर असत.
<laughs>
काय झालं माहिती का?
हा
फुटकारली होता नुसतं लाजू होता, नाव बी नाही सांगितलं नाही.
हा ना नाही यो बघ तुझा
मग
सो मंडळी काय कॉन्फिडन्स आहे यार रुपांशला ना, खरंच या वयात एवढी भारी ब्लॉगिंग करणं खाऊ ना, यो कॉन्फिडन्स भाई.
ब्लॉग घेतोय.
पहिला ब्लॉक कधी झाला काय?
मास्तर त्याचा भारीवाला आहे ना,
आगरी महोत्सवाचा पहिला ब्लॉक कधी झाला?
मास्तर नाही, गुरु गुरु.
मग तेच ना, गुरु मास्तर एवढा भारी आहे ना, आता भाई शिष्य तर भारी होणारच.
ए गुरु सगळ्यांचा गुरु आहे.
<laughs>
हा गुरुनी सगळ्यांना शिकवल्या, हाताला धरून चालवाला, <laughs> गाण्यान कोणला कसा गाण्यान घ्यायचा, कोणला कसा गाण्यान शिकवायचा, गुरुनी शिकवले.
आता येऊ नाही शिकणार का दहा
आणि गुरुनी लोकांना सगळं शिकवले आणि मला बी शिकवले ब्लॉग बनवायला.
या.
वडवली गावचे व्लॉग मास्टर श्री आदेश पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आमच्या संतोषी माता मित्र मंडळ अटाळी यांच्याकडनं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे श्री दीपेश साहेब हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत. यांचं सुद्धा आमच्या मंडळाकडनं हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्या मंडळाचे सॉरी Sammy kalan साहेब इथे उपस्थित झालेले आहेत, यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व पाहुण्यांचं संतोषी माता मित्रमंडळ अटाळे यांच्याकडनं हार्दिक हार्दिक स्वागत. मी विनंती करतो की व्लॉग मास्टर बालराम पाटील वडवली, आपण यांचे व्लॉग नेहमी बघत असतो. ओमकार पाटील ओमकार पाटील यांना विनंती आहे की यांनी आदेश बालराम पाटील यांचं शाल देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आपला अमूल्य वेळ देऊन आमच्या मंडळाला भेट दिली त्याबद्दल आमचा मंडळ आपला आभार आहे. तसेच.
तो मंडळी आता आपण आलो अटाळीला, गावदेवी गावदेवी चौक अटाळी कोली नवरात्र समिती इकडे आपण आलेलो आहोत. तो आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे. आता कॉपीराईट लागेल त्याच्यामुळे टेन्शन आहे, आता बघू कसं तरी करू आपण ऍडजस्ट ब्लॉग. हा नाही लागेल का? मग चला, नाही लागेल कॉपीराईट, बिंदास करू.
तसेच युट्यूब हॅलो हॅलो युट्यूब रील स्टार हे उपस्थित झालेले आहेत. मी हितेश पाटील यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करायचंय. Sammy kalan यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
बघू शकता तुम्ही जुना युट्यूबर त्यांनी बंद केला युट्यूब.
रमेश भालेराव आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
<laughs> आता आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत इकडे कुणाल पाटील पण आहे. जर तुम्ही मागच्या दोन तीन ब्लॉग मध्ये बघला असेल आपल्या मागे गेलतो त्यांनी आपला असंच बरोबर तो आहे. आणि इकडे तर चैन लय मोठी घातली ना, हा पचास तोला बोलते काय. <laughs> तो असा सगळा आहे मंडळी. तो आता असा सगळा गर्दी गर्दी दिसते मंडळी, तसं चालू आहे सगळा.
तसेच आमच्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी कैलास.
मंडळी आता आपण चाललेलो आहोत अटाली कोलीवाड्यात. अटाली कोलीवाड्यात आपण चाललो जय बोरशेदेव गो-, गोविंदा पथक यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण नवरात्राला बोलवलं आहेत. आणि यो इकडे जनता घेऊन काय तुला काय याला चालले काय आंदोलनाला चालले असं वाटतं. तर मंडळी भेटूया आता आपण पुढे, चला.
तर मंडळी आता आपण अटाळी गावात पोहोचलो आणि काही सुंदर देवी आणि काही सुंदर डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे, तुम्ही तेही बघू शकता. देवी खूप सुंदर, मी फोटोमध्ये तशी बघितली होती त्यांची, पण सुंदर डेकोरेशन आणि तसेच सुंदर देवीचं रूप सुद्धा आहे, तुम्ही तेही बघू शकता. आता सगळं डेकोरेशन आहे आणि सगळे अटाळीची मंडळी हे तर आहेत सगळं. स्वतः देवीचं दर्शन घेऊया आणि भेटूया.
नक्कीच तो क्षण आलेला आहे, सर्वांचं शुभागमन झालेलं आहे. सॅमी कलन, रुपांश, कुणाल पाटील, तसेच आपल्या अटाळी वडवली गावचे शान आदेश पाटील, सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली आगरी कोळी संस्कृती ज्यांनी लोका लोकांपर्यंत पोहोचवले असे युट्यूब स्टार सॅमी कालन व त्यांच्या समवेत रुपांश, तसेच सहकलाकार कुणाल पाटील साहेब, तसेच नक्कीच आम्हाला वाटत होतं की आमच्या परिसरातील एक युट्यूब स्टार या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावा व त्याच वाटचालीवर असणारे आमच्या अटाळी वडवली या ठिकाणी व्यासपीठावर जमा झाले आहेत. आगरी कोळी समाजाचे वीस
तो मंडळी गर्दी पण बघू शकता आणि आपल्या अटाळीचे सभासद सगळे उभे आहेत मागे, तेही तुम्ही बघू शकता.
पाहायला मिळते असे
इकडे अर्धे लोक बसले आहेत, तेही तुम्ही बघू शकता.
रुपांश, कुणाल पाटील, आदेश पाटील.
आणि अशी काहीशी गर्दी आहे. थोडा लेट यायला सांगितलं होतं, लवकर आल्यामुळे गर्दी कमी आहे, पण आहे बऱ्यापैकी गर्दी आहे.
जय गोसाई गोविंदा पथका सार्वजनिक नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस आलेल्या सर्व प्रेक्षकांचे, दुर्गा भक्तांचे व गरबा रसिकांचे हार्दिक हार्दिक शुभ सन्मान होत असताना आदेश बाळगाव पाटील आपल्या अटाळी वडवली गावाची आन बान शान. नक्कीच आपल्या अटाळी वडवली गावचे कार्यकर्ते ज्यांच्या मार्फत ज्यांच्या युट्यूब चॅनल मार्फत आपल्याला पाहायला मिळतं.
काय बोलता आता, बरं आहे ना? रुपांश, रुपांश ते नको का, ये काय हे मिठाई घे.
मी काय नको यावं, सगळं अंगावर पडलं रस.
<laughs> सगळा रस का महाकुशील का बरं. असा सगळा इकडे आहे. स्वतः मंडळी भेटूया आणि सगळ्या अटाईची मंडळी आपली.
चला, तीन ठिकाणी आता आम्ही विजिट दिलेली आहे आणि आता आम्ही दा बेन बेन गाव वाजवतील आपलं. ये भाऊ घे.
नाव कसं डायरेक्ट घेतलं. आता आपण आपल्या गावातच आलेलो आहोत आणि गावातला मंडळ तुम्हाला मी नंतर उद्या पण दाखवेलच, तुम्ही आताही बघू शकता. आणि काय सुंदर देवी आहे, तुम्ही ती बघू शकता. आणि डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर केलेलं आहे गावातल्यांनी. आणि देवीचं रूप बघून घ्या तुम्ही, एकदम मन मोहून जातं असं देवीचं रूप आहे. आणि सुंदर असं डेकोरेशन आणि असं कैसा देवीचं रूप तुम्ही बघू शकता. तर गावाचे सभासद पण इकडे आहात, यंग यंग मंडळी आहे गावातली आमच्या, त्यांच्या हातात सगळं देऊन टाकले. हा जय माता दी. आणि इकडे गावातल्या आमच्या मंडळाच्या सभासद सुद्धा बसलेत आणि इकडे सुद्धा चालू आहे गरबा, ते ते बघू शकता. अजून गर्दी झाली ना, अजून गर्दी व्हायची आहे, थोड्या दिवसात होईलच गर्दी. आणि हे सुद्धा आपल्या गावातले यंग यंग पिढीचे सगळी कार्यकर्ता. आणि यांना तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये बघला असेल नारळी पौर्णिमेच्या आपल्या एक डान्स होत्या. <laughs> सो मंडळी आत्ताच जस्ट घरी आलो आणि रात्रीचे वाजले सव्वा बारा आणि ब्लॉग मोठा झाला असेल की नाही मला माहिती नाही, because of मंडळी होतंय काय ना की सर्वत्र नऊच्या नंतर जावं लागतं, कारण मग नाही तर मग पब्लिक नसते. आणि मग नऊ ते अकरा किंवा साडेदहा असं एक ते दीड घंट्यात मला कव्हर करता येत नाही, त्याच्यामुळे ब्लॉग्स आपले छोटाच होत आहेत आणि होतील. सो I hope तुम्हाला तसेही लोकांना छोटे ब्लॉग्स बघायला आवडतात आणि आपले ब्लॉग्स म्हणजे बरेचसे लोकांना आवडतात. सो तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय मंडळी.